नमस्कार, तर फ्री मेहंदी क्लासमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी AK Mehendi Artist by Komal. आज आपला 8वा दिवस आहे आणि आज आपण शिकणार आहोत खूप टाईपचे लीव्स, बँड आणि वाईन्स फिलर डिझाईन. हे फिलर तुमच्या कोणत्याही मेहंदी डिझाईनमध्ये डेप्थ आणतात, मग तो ब्रायडल असो, अरेबिक असो, ट्रॅडिशनल असो किंवा बॅकहँड मेहंदीचा डेमो असो. चला तर मग करूयात क्लासला आपल्या स्टार्ट. सो आज आपण फर्स्ट जो डिझाईन जे बघणार आहे त्यामध्ये आपण एक बँड क्रिएट करणार आहे. तर फर्स्ट आपल्याला काय करायचं आहे, दोन लाईन्स घ्यायच्या आहेत, 1 लाईन अँड 2 लाईन. ह्या दोन लाईन घेतल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा हे इथे लक्ष द्या, स्ट्रेट लाईन, then ह्या लाईनवर सरळ एक तिरकी लाईन, पुन्हा सरळ लाईन, एक सरळ तिरकी पुन्हा सरळ. बघा ह्या फर्स्ट लाईनला मी जॉईन करून ही लाईन ड्रॉ करत आहे. बघा सरळ तिरकी सरळ, सरळ तिरकी सरळ, असं तुम्ही मनामध्ये काउंट करून हे लाईन ड्रॉ करायचे आहे. Then याच्यानंतर ना सेम इथं जेवढं अंतर आहे तेवढंच इथून एक लाईन घ्यायची आहे, पुन्हा straight line, cross line, straight line. Okay, बघा अशा ह्या स्लांटिंग स्लांटिंग लाईन काढून आपल्याला हा बँड क्रिएट करायचा आहे अशा पद्धतीने. आता आपण इथे दाखवते मी तुम्हाला कोणने कसा काढायचा. फर्स्ट आपण एक लाईन घेतली आहे, त्यानंतर पुन्हा एक लाईन, वरच्या साईडला स्कॅलप्सची लाईन, अशा पद्धतीने ही पूर्ण स्कॅलप्सची लाईन काढायची. स्कॅलप्स काढताना यू शेपचा वापर करून हे स्कॅलप्स आपण ड्रॉ करत आहे. सिंगल सिंगल स्कॅलप्स काढायचे आणि प्रॉपर लाईनला चिटकले पाहिजेत वरच्या. त्यानंतर ना स्ट्रेट लाईन, स्लांटिंग लाईन, पुन्हा स्ट्रेट लाईन. बघा अशा पद्धतीने मी हे ड्रॉ करत आहे, स्ट्रेट लाईन, स्लांटिंग लाईन आणि स्ट्रेट लाईन. Then ह्याच्या खाली सुद्धा स्ट्रेट लाईन, स्लांटिंग लाईन आणि स्ट्रेट लाईन. इथे जर तुम्हाला बेस लाईन घ्यायची तर बेस लाईन घ्या आणि याच्यावर कंटिन्यू करा. स्ट्रेट, क्रॉस, स्ट्रेट, अशा पद्धतीने आपल्याला ही लाईन कंप्लीट करायची आहे. Then खालच्या साईडला अजून एक लाईन द्यायची आहे आणि ही जी फर्स्ट लाईन आहे ती डार्क करून घ्यायची आहे. बघा किती सुंदर असा उठून दिसतोय हा. हा झाला आपला बँड डिझाईन कंप्लीट. Then आपण सेम असाच बघणार आहे. आता पहिलं जो आपण बँड डिझाईन बघितला आहे हा स्ट्रेट स्लांटेड लाईनमधून हा जो बँड आहे हा तुम्हाला फिलर म्हणून कोणत्याही डिझाईनमध्ये यूज होतो, म्हणजेच फिंगर्समध्ये किंवा आपण जो रिस्ट लाईन काढलेली आहे, बॉर्डर लाईन, याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. ह्याला आपण बॉर्डर डिझाईनसुद्धा म्हणू शकतो. सेम सेकंड डबल लाईन आणि मग स्कॅलप्स. पुढे आहे 1 स्ट्रोक आणि 2 स्ट्रोकमध्ये लीफ बघणार आहे. 1 स्ट्रोकमध्ये लीफ म्हणजे अशा पद्धतीने लीफ काढायचे आहेत 1 स्ट्रोकमध्ये, आणि 2 स्ट्रोकमध्ये काय करायचं आहे, एकदा छोटा स्ट्रोक घ्यायचा आहे या साईडने, एकदा मोठा स्ट्रोक घ्यायचा आहे या साईडने. बघा इथं असा लीफ पॅटर्न क्रिएट केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ड्रॉ करायचा आहे. आता इथे मी तुम्हाला एक दाखवते. फर्स्ट डॉट घ्यायचा आहे. आता स्ट्रोकवर तुमचं कंटिन्युअसली लक्ष पाहिजे व्यवस्थित. हे बघा काय केलं, एक लाईन घेतली, लाईनवर लाईन, मधल्या साईडला प्रॉपर डॉट आणि हा डॉट हलकासा पुढच्या साईडला खेचून घेतला. सेम ॲज it is इथे बघा किती सुंदर असा हा लीफ पॅटर्न मी काढते. ह्याला आपण वाईन्स म्हणतो. बघा अशा पद्धतीने आपण हे वाईन्स काढणार आहे. तर आता आपण डबल स्ट्रोक लीफ घेणार आहे. पहिल्यांदा एक स्लांटिंग लाईन घ्या. या स्लांटिंग लाईनवर आपल्याला लीफ पॅटर्न काढायचे आहेत. बघा इथून फर्स्ट एक स्ट्रोक, नंतर ना दुसरा स्ट्रोक. स्ट्रोकवर जास्त लक्ष द्यायचं आहे. स्ट्रोक म्हणजे दाब, प्रॉपर कोन तुम्ही कसा हँडल करताय, कसा कोनला प्रेस करताय, ह्याला आपण स्ट्रोक म्हणतो. आणि ही लाईन जी आहे ही या स्लांटिंग लाईनला टच करून घ्यायची आहे. खूप सुंदर असा हा वाईन्सचा शेप क्रिएट झालेला आहे. ॲज it is जसं आपण वरून लाईन काढली त्याच्या अपोजिट साईडला हे आपण ही लाईन ड्रॉ करून घेणार आहे. बघा किती सुंदर असं डबल पानाचं हे वाईन्स क्रिएट झालेले आहेत. जर तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस करत असाल तर तुम्हाला व्यवस्थित स्ट्रोक जमतील. बघा मी कुठे प्रेस करते आहे, कुठे मी प्रॉपर प्रेस करून कोण ठेवत आहे. अशा प्रकारे आपण हे डबल स्ट्रोकचे लीफ क्रिएट केलेलं आहे. Second stroke leaf, okay, double stroke, 2 stroke leaf. आता हा काय आहे, याला आपण म्हणतो लीफ बँड डिझाईन. ओके, आता हा लीफ बँड डिझाईन आहे. आता ह्याच्यामध्येच अजून एक पार्ट दाखवते तुम्हाला कसा ड्रॉ करायचा. ह्याच्यात प्रॉपर लीफ दिसतील याच्यामध्ये. सो फर्स्ट मी काय करते, एक कर्व लाईन घेते. या कर्व लाईनचा अजून एक पार्ट, कर्व लाईन, then ह्याच्या सेंटरमध्ये अजून एक कर्व लाईन म्हणजे हाफ सर्कल. बघा असा हा हाफ सर्कल क्रिएट केलेला आहे मध्ये मी. आता त्यानंतर काय करायचं आहे, असे छोटे छोटे लीफ काढत जायचं आहे अपवर्ड डायरेक्शनला.
जास्त करून आपण स्ट्रेटमध्ये बघतोच, तर काही स्लांटिंग किंवा कर्व लाईनमध्ये सुद्धा बघा, जेणेकरून हाताला वळण येईल आणि तुम्हाला प्रॉपर डिझाईनमध्ये जेव्हा कोणता आपल्याला रिस्ट लाईनवर वगैरे काढायचं असेल तेव्हा तुम्हाला इझी जाईल. बघा, अशा पद्धतीने आपण हे लीफ एक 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 पानाचा आकार काढत गेलेलो आहोत. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, ही जी लाईन आहे ती डार्क करून घ्यायची आणि सेंटरला एक सिंगल सिंगल छोट्या छोट्या लाईन्स देऊन घ्यायच्या. बघा किती सुंदर असा पानाचा आकार झालेला आहे. आता ही जी फर्स्ट लाईन आहे ती थोडीशी डार्क करून घ्यायची. Okay, same as it is वरच्या साईडची ही लाईन कोनमध्ये जास्त प्रेस करून ही डार्क करून घ्यायची आहे. बघा किती सुंदर असा हा क्रिएट झालेला आहे. आणि आतमध्ये थोडंसं हे जी पेस्ट आहे ही आतल्या साईडला ढकलून थोडीशी आतल्या साईडला बघा अशी प्रेस करायचा कोन आणि आतल्या साईडला थोडीशी ओढून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला हा लीफ बँड डिझाईन क्रिएट झालेली आहे. आता ही कर्वमध्ये आहे, तुम्ही स्ट्रेटमध्ये सुद्धा प्रॅक्टिस करा. ओके, then त्यानंतर ना आता हे डबल स्ट्रोकमध्ये आहे, सो आपण सिंगल स्ट्रोकमध्ये बघणार आहे. सिंगल स्ट्रोक लीफ किंवा वाईन्स, याला आपण जास्त करून वाईन्स म्हणतो. सिंगल स्ट्रोक लीफ किंवा vines. Then slanting line, slanting line घेतल्यानंतर ना सिंगल स्ट्रोकने वरच्या साईडला असे जाताना दाखवायचे आहेत. बघा मी फर्स्ट काय करत आहे, लाईन, प्रेशर, पुन्हा लाईन. जर तुम्ही आपले लीफचा क्लास बघितला नसेल तर क्लास आपले अगोदर.
गेले 7 क्लासमध्ये आपण एकदम स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी बघत आहोत. आज आपला थोडासा ॲडव्हान्स पार्ट आहे लीफ अँड वाईन्सचा. सो तुम्ही जर आधीचे क्लास नसेल बघितले तर तुम्ही ते पाहून घ्या आणि माझ्यासोबत प्रॅक्टिस करा.
ओके, अशा पद्धतीने आपण हा करून घेतलेला आहे स्ट्रोक. सेकंड बघणार आहोत. सेकंड आहे tear drop leaf. Tear drop leaf म्हणजे जसं आपण ड्रॉप शेप ड्रॉ करतो, ह्याला आहे बघा असा खालच्या साईडला सर्कल आणि वरच्या साईडला पुढे पॉइंटेड असला पाहिजे, ह्याला टिअर ड्रॉप लीफ आपण असं म्हणतो. बघा इथं प्रेस करायचा आहे, इथे डॉट घ्यायचा आहे आणि हा खालच्या साईडला थोडासा खेचून घ्यायचा आहे.
बघा अशा पद्धतीने काय केलं आपण, वरच्या साईडला डॉट दिला आणि खालच्या साईडला ही लाईनवर टच केली. Dot and line touch to slanting line, same as it is हे वरच्या साईडला ड्रॉ करून घ्यायचं आहे. बघा डॉट प्रॉपर, आता हा डॉट खालच्या साईडला खेचून घ्यायचा. ह्याला टिअर ड्रॉप लीफ म्हणतो किंवा vines. Same as it is ह्याच्या अपोजिट साईडला बघा किती सुंदर असा हा क्रिएट झालेला आहे आणि वरच्या साईडला प्रॉपर वाईन्सचा शेप द्यायचा. ओके, बघा किती क्यूट असं दिसत आहे हे. Then आपण बघणार आहे long one stroke leaf, long one stroke leaf, long one stroke leaf किंवा वाईन्स. तुम्ही ह्याची प्रॅक्टिस खूप केली पाहिजे, कारण की आपण अरेबिक वगैरे डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये ह्याचा वापर करून आपण अरेबिकचे स्ट्रोक ड्रॉ करतो. सो त्याच्यामुळे तुम्हाला ह्याचं प्रॅक्टिस जास्त पाहिजे. आता ही मी कर्व लाईन घ्यायची, लिटल बिट कर्व घेते आहे, किंवा तुम्ही स्लांटिंग घेतली तरी चालेल. मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवते. आता हा लॉंग वन स्ट्रोक लीफ कसा आहे, फर्स्ट काय करायचं आहे बघा, याच्यामध्ये तुम्हाला लाईन बघा प्रेस करते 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 आणि थोडासा नंतर ना एस शेपमध्ये ही कर्व करून पुढे स्टॉप केलं. एस शेपमध्ये बघा काय केलं आपण, हा जो एस शेप आहे तर इथं लाईन, इथं प्रॉपर प्रेशर देऊन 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 नंतर ना इथे फक्त हलकासा पॉइंट ठेवलेला आहे. बघा हा असा पद्धतीने हा स्ट्रोक होतोय, long one stroke vines. Yes, तर आता आपण इथे बघा मी हे कसे प्रेस करून वरच्या साईडला ड्रॉ करत आहे. इथे तुम्हाला प्रॉपर समजण्यासाठी फर्स्ट आपण ही प्रॅक्टिस करा, then लाईनवर वर्क करायचं. तुम्ही सिंगल सिंगल काढा किंवा अपोजिट साईड कवर करा, एकदा या साईडला एकदा या साईडला, अशा पद्धतीने मी वन साईड कंप्लीट करून घेते, then second side. तुम्हाला क्लासेस कसे वाटत आहे? जर तुम्ही क्लासला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन क्लिक करा. असे दररोज नवनवीन तुम्हाला क्लासेस डीप नॉलेजमध्ये तुम्हाला शिकवले जाणार आहे आणि या क्लासमध्ये तुम्हाला कुठेही असं नॉलेज भेटलं नाही तसं तुम्हाला ह्या क्लासमध्ये नॉलेज देणार आहे मी. आणि खूप साऱ्या डिझाईन्स, खूप साऱ्या पॅटर्न बेसिकपासून कशा ॲडव्हान्स लेवलला काढायचं आहे याचं पूर्ण नॉलेज मी तुम्हाला ह्या क्लासमध्ये देणार आहे. बघा किती सुंदर असा वन स्ट्रोकमध्ये आपण लॉंग स्ट्रोकमध्ये आपण हे लीफ वाईन शेप काढलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहे, याच्यामध्ये थोडासा मिक्स वेवी वाईन्स काढणार आहे. पहिल्यांदा काय केलं आपण, फर्स्ट आपण एक वाईन्स घ्यायचा, मी अजून एक वाईन्सची लाईन घेते. Then हा जो सेकंड थर्ड वाईन आहे ना हा खालच्या साईडला बघा इथे वरच्या साईडला वाईन्स शेप, आता इथे 3 द्यायचे, आता मिक्सअप, थोडेसे मिक्स मिक्स टाईप लाईन आणि फक्त डॉट. पुढच्या साईडला हे वाईन्स लाईन, then खालच्या साईडला अशी स्ट्रोक. बघा किती सुंदर असं दिसतंय हे. बघा हे मिक्सअप असे वाईन्स घेतलेले आहे. खूप सुंदर असा हा पॅटर्न दिसतो. सो तुम्ही पण माझ्यासोबत प्रॅक्टिस करा आणि जिथे कुठे तुम्हाला डाऊट वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला कुठला पॅटर्न समजला नाही, कारण की मी माझा 100% देऊन तुम्हाला ह्या डिझाईन शिकवत आहे. सो इथे कुठे तुम्हाला प्रॉब्लेम तर येणार नाही, पण जर तुमची प्रॅक्टिस कमी पडत असेल तर खरंच तुम्हाला कुठेतरी प्रॉब्लेम येणार. सो त्यामुळे आपला आज क्लासचा 8वा दिवस आहे, तर 7 क्लास मागचे तुम्हाला कंप्लीट करायचे, then 8वा क्लास तुम्हाला करायचा आहे. बेसिकपासून तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टींचा मी तुम्हाला नॉलेज दिलं आहे. सो त्याच्यामुळं ह्या सगळ्या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या कंप्लीट करा, then तुम्ही ॲडव्हान्स गोष्टीकडे या. हा आपला ॲडव्हान्स पोर्शन चालू आहे. सो स्टेप बाय स्टेप तुम्हाला करायचं आहे. आणि डेली लाईव्ह असतं आपल्या क्लासचं 3 वाजता. ह्या सर्व ज्या बेल्ट काढलेल्या आहेत किंवा लीफ पॅटर्न काढलेले आहेत त्याचा वापर कुठे कसा करायचा हे सगळं लाईव्ह क्लासमध्ये तुम्हाला शिकवलं जातं, त्याच्यामुळे लाईव्ह क्लास मिस करू नका. बघा आता मी काय करते, स्प्रिंग बँड, स्प्रिंग किंवा spiral band design, spiral band design. So ह्याच्यावर काय करणार आहे आपण, ह्याच्या वरच्या साईडला आपल्याला जाड स्ट्रोक घ्यायचा आहे. बघा पहिल्यांदा असे गोल गोल डार्क करून घ्यायचे अशा पद्धतीने. खूप सुंदर असा हा बाहेरून आउटलाईन घ्यायची पहिल्यांदा. आणि कधीही मिक्स करताना बघा गोल गोल असं राऊंड राऊंड सरफेसला राऊंड राऊंड करत असा हा आपल्याला फिल करायचा आहे, फिलअप करायचा आहे. सेम खालच्या साईडनेही तसंच. बघा आपण हा बँड प्रकार बघितलेला आहे, बँड कसा ड्रॉ करायचा. ओके, याला बँड बेल्ट आपण त्या टाईपमध्ये बोलू शकतो. Then आता याच्यानंतर ना मी एक लास्ट दाखवते, खूप सुंदर असा बनवणार आहे मी इथे लीफ शेप, मोठा लीफ दाखवते. पहिल्यांदा वरच्या साईडने एक कर्व घ्यायचा आहे, then खालच्या साईडने सुद्धा एक कर्व घ्यायचा, then मधल्या साईडला डबल लाईन द्यायची, एक सिंगल लाईन, पुन्हा डबल लाईन. ही जी सेकंड लाईन आहे ते हळूहळू ह्या सेंटरच्या लाईनला टच होणार आहे. आता या लाईन नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, वरच्या साईडला असे लाईन्स ड्रॉ करायच्या, स्लांटिंग लाईन करायच्या आहेत.
जर तुम्ही क्लास पाहत असाल तर माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. हा क्लास तुम्हाला पाहण्यासाठी नाही तर तुम्हाला माझ्यासोबत प्रॅक्टिस करण्यासाठी आहे आणि स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी तुम्हाला जिथे समजतील. आणि क्लासला कधीही तुम्ही जॉईन करत असाल तर प्लेन पेपर आणि कोन घेऊन बसा किंवा पेन्सिल, ॲटलिस्ट तुमच्या हाताची मुवमेंट झाली पाहिजे. हात असा हलका हाताने तुम्हाला ह्या डिझाईन्स काढायच्या आहेत. त्यामुळं बघा आता मी इथे काय करते, शेडिंगचा प्रकार करते. शेडिंगचे प्रकार ते आपण उद्या किंवा परवाच्या क्लासमध्ये बघणार आहे. स्टेप बाय स्टेप आपण क्लासला घेतोय, त्यामुळे स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी बघणार आहोत. आता आपण इथे शेडिंग दिलेले आहे. Then वरच्या साईडला सुद्धा एक डार्क लाईन, हळूहळू ह्याचं प्रेशर कमी करत इथे पॉइंटेड घ्यायची. Then वरून सुद्धा बघा बोल्ड लाईन घेत आहे मी, खालून सुद्धा मी एक बोल्ड लाईन घेत आहे. बघा किती सुंदर असा लीफ पॅटर्न क्रिएट झालेला आहे. आता ह्याच्या खालच्या साईडला बरोबर इथे असा छोटासा डॉट द्यायचा आणि इथे लीफ वाईन्सचा शेप बघा. जर प्रॅक्टिस असेल तर काही करता येतं, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तर ह्या क्लासमध्ये तुम्हाला डीप नॉलेज द्यायचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने आपला हा क्लास कंप्लीट झालेला आहे. सो तुम्हाला हा क्लास कसा वाटला, तुम्हाला प्रॉपर लीफ समजले का? आणि हे स्टार्टिंगपासून इथून प्रॅक्टिस करा. जर तुम्हाला पेननी जमत असेल तर पेननी करा, त्यानंतर तुम्हाला कोणचा वापर करायचाच आहे. सो आजच्या फ्री मेहंदी क्लासमध्ये तुम्ही डिटेलमध्ये स्ट्रोक लीफ बघितले आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याचा क्लास आपला करेक्ट 9 वाजता येणार आहे सकाळी. चला एव्हरीवन, बाय बाय. आणि तुम्हाला क्लास कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.